गँग वार म्हणून तो काय असेल ते जर छेदू शकतो, माहिती बाहेर आणू शकतो, तर मी बी सोपा नाही, एक कच्चा नाही, हे ध्यानात ठेव. पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलं नाही, असं पाय पडणं होतं. मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे, गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मरता तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो. बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याचं कोण कुणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला सांगितल्यापासून. याच्यात त्या पंकजाताई मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो. दोन आरोप येत ना, त्या पोराला लय माहिती. मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या. पंकजाताई बद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती. बावनकुळे साहेबाच्या भाच्याबद्दल काय, आता हे खूप सिरियस आहे विषय. त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आहे, बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडीखाली मोबाईल आहे, म्हणजे त्या शिटाच्या खाली. बघा आता ही सिस्टम, मोबाईल शिटाखाली, कोण बघ शिटाखाली काय बोलतोय कोण नेता, किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो, किंवा आमदार काय बोलतो, किंवा मंत्रालयातले काय बोलते, आहे का काही मिळत? अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती. म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय. त्या नासक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत, म्हणून शांत राहायचं. ही फक्त असली घाण नासकी ही जी टोळी आणि ही आहे ना, ही संपणं गरजेचं आहे. कारण याला ना जात मेली तरी चालतंय, याला कुणी मेलं तरी चालतंय, फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाकडे. आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या, म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली सगळं मेळ लागणार. अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू. गाडी कोणाची जर कुंकड चालली असेल, आता खरं आहे कुठं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठं ठेवते शिटाखाली. जर एखाद्याचा याने जर सत्कार केला बरं का राजकीय नेत्या हो, तुम्ही ओबीसीचा असता मराठीचा असता, नाही तर घुसा माझ्यावर काय आरोप करता. अरे मी खमक होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कुणी हातच नाही घातलेला. नाही तर त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही. ही पहिली घटना आहे, ती यंत्रणा कमजोर केली सगळी. म्हणून तर आम्ही बापट ठरलो. म्हणून सांगतो की सगळ्यांसाठी खूप महत्वाचं. एखाद्याला जर फोटो दिला ना जणू, फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा, काचाचा, काचाच्या बाहेरचा असा, त्याच्यात सुद्धा कॅमेरा बसलेले.
कॅमेरे बसले पाहायला. आता ते घरात काय करीत असं एखादा त्याच्यावर ब्लॅकमेल करतो काय? बरं आला चार्जिंगचा विषय, त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच नको ना. आणि मग ते घर फुटणार आहे कशाला? त्याला डबल पगार द्या, टिबल द्या. एखाद्याचा पीए, समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार्ड एखाद्याचा, त्याला 5 पट पगार. याची शिस्त. एखाद्याचा पीए त्याला वाढू. हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे. याच्यात ना त्या पंकजाताई मुंडेबद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप, राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे. मी काय त्यांचं ते भाऊ बहिणी म्हणून नाही म्हणत, ते बोललंय आम्हाला. अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला, कराडच नाही करमाड का करमाड त्याच्याबद्दल. अरे ह्यो माणूस इतका भयानक आहे, त्याच्या धसांबद्दल आहे, पुढे धसांबद्दल, ते आमच्या संतोष भायाच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे. हे इथं बसलेले होते मात्र त्या दिवशी. आणि बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले काही 100 एक लोक प्रसिद्ध होते, त्यातल्या 2-4 जणांचं नाव घेतल्यावर ते शॉर्टच झाले. काय काय जो माणूस त्या जातीला लाभलाय, येत येत आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठेवलं. म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं, यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्यांनी शांत राहा. मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो, मी काय टेन्शन घेऊ नका. आपण जर कच्चे असतो, सतर्क नसतो, सावध नसतो, तर इतक्या लांब आपण हात टाकलाच नसतो, कारण आपल्याला माहित पण झालं नसतं. पण यांनी एवढी चूक केली याच्या आयुष्यातली, त्यांनी कोणाला खेळायला पाहिजे होतं? इथून मागं काय काय केलं त्याचं उघडं नाही आलं, इथून पुढे तेव्हा काय करणार आहे हे उघडं नाही आलं. पण मी तरी काहीतरी असेल ना, म्हणून तर तिथपर्यंत आम्हाला ती माहिती मिळाली ना. जर तो ह्या त्या गँगवार म्हणून तो काय असेल ते जर छेदू शकतो, माहिती बाहेर आणू शकतो, तर मी बी सोपा नाही, एक कच्चा नाही, हे ध्यानात ठेव. तो इतक्या चुकीचा हात टाकला आता, तो विरोध करायला पाहिजे होता, तो प्रश्न करायला पाहिजे होते, तो मीडियात बोलायला पाहिजे होतो. पण तू आमच्या काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला. इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात. तू उगाच खेटला मला, तो कोणाला खेटायला पाहिजे होतं? तुला याचे प्रत्यय आलेले आहेत 5-6 वेळेस. मला खेटल्यामुळं काय होतं, पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं, पण तू राहिला नाही.
तू मला खेटला का, तू पाय चोपून पाय पडला त्यावेळेस परळीत येऊ नको म्हणून. हो, मी लय दिवस सांगत नव्हतो ते. तो पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलं नाही का, असं पाय पडणं होतं. असं नाक घासायला लागलं तुला, नाक लक्षात. माझं तर जाहीर झालं, मी महाराष्ट्रात कुठेही जाणार नाही, आमची युती झाली नाही, कुठेही जाणार नाही. पण स्वभाव असं वाटलं की चांगला माणूस दिसतोय वा, जाऊ द्या, काय जायचं आपण. त्याच्यावर टिंगल केली नंतर ठीक आहे, हरकत नाही, तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं. गोळ्या देणं, गाड्या देणं, मग मारणं, माझं आमचं ते सगळं आहे. मला वाटतं आणखीन आम्ही, तुम्ही जर सहकार्य करत असला तर 2-4 दिवस जर आम्ही नाही दिलं ते तर तपास कामात चांगलं होईल असं मला वाटतं. नुसतं ते सगळं तुम्हाला खाजगीत ऐकू घालायचं असेल मी सगळ्याला ऐकू घालतो पत्रकार बांधवाला, म्हणजे तुमचा विश्वास बसेल.
एखादी क्लिप.
तपास कामी मला वाटतं जर तुम्ही 4 दिवस जर मला आणखीन 2-4 दिवस जर वेळ दिला तर हे गरजेचं. अहो काही काही ठिकाणी त्यांच्या समाजाचं बोलतो आम्ही, काही काही ठिकाणी 75% जे अधिकारी आहेत, म्हणजे मंत्रालयाचं बोलतो फक्त, मंत्रालय आणि असणारे मंत्र्यांना पीए एवढ्याच बद्दल बोलतो मी. वंजारी समाजाचे जिथं जिथं पीए असतील किंवा ते ओएसडी असतील किंवा काय असतील, त्याच्यातले 75% ओरिजिनल गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर चालते, नो टेन्शन. पण काहींना नुसतं ऐकायसाठी ठेवलंय जाऊन, त्याला माहिती हवं त्या आरोपीने उघड चालली यांनी जात, यांनी जातीचं काय केलं, 2 भाग केले, प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण. सुशिक्षित बेकार तरुणांना काही नाही गुन्हेगारीकडे वळिलं आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा दिला. आणि दुसरा वर्ग केला गरीब सभ्य चांगला वंजारी. आणि ह्यो सभ्य चांगला गट कोणाचा होता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा. ते फक्त सुधारायचे बघायचे आणि यांनी जात गुन्हेगारीकडे नेल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळे, थोड्या टोळक्यामुळे. अहो आता मी काय सांगावं तुम्हाला ते ना, मला ते थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडा आता शांत झालो, नसतं तुम्हाला दाखवल्यावर मला जास्त जास्त बोलता आलं असतं. इतके घाण विचार त्या पंकजाताई मुंडेंबद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले ना, काय ठोकून असं काहीतरी मला लक्षात येणार ते, हा हा असं असा शब्द वापर. खाजगीत काय असेल तर तिथं लय माहिती. 2 खाजगीत, हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लिखित बाधित बद्दल असं बोलतो, हे मी माझ्यावरती आलंय म्हणून म्हणत नाही बरं का. ते धुडक्या धाडक्या ते कोलतो मी त्यांना, त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय, जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का. आता मी म्हणतोय म्हणून त्यांना माहित व्हावा असं असं आपल्याबद्दल बी आहे. मग मीडियाच्या माध्यमातून माहित झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जवळ बघ म्हणून सांगायलोय, माझ्यावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे तर पक्के, आमचं ते सोडून त्याला कशी खेटायची तयारी माहीत आणि त्याच्या गांडीत दम नाही, समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेंगे चाळे करायला आहे. याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे, गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मरता तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो, जिथं उजेडन तिथं उजेडन चाल. याला म्हणते क्षत्रिय खानदान कुळ. वंजारला ते तुझ्यासारखा नाही चाल, मला तरी वाटतं हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासक जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय, गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून त्या आरोपींजवळ त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर 11:45 त्या संग धनंजय त्या धन्यामुंड्या संग बोललाय तो फोनवर 11:45 एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उचलितो का? हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे. सरकारला माझी विशेष करून फडणवीस साहेब तुमची दय बघा आहे का कुणी एखादा फोटो फिटो दिलेला असला त्यात कॅमेरा ठेवलेला. आणि सगळे नेत्यांनी आपण आपल्या सीटा सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय? अशानं भाऊ राजकारण होत नसतं. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं काहीतरी, आता त्यांना भाचा आहे का नाही मला माहित असेल तर त्यांनी कामाला लागाव. काही नाही बरं का, ओबीसी नाही, फबीसी नाही, मराठा नाही, फेराठा नाही, काही नाही, फक्त हे कर नाही धाबा हे दाख. मला वाटतंय ह्या नीचपणावरच राजकारण चाललेलं आहे. बऱ्याचशा नेत्यांपाशी ह्या गोष्टी आहेत, मग हे दाखीत असन तो असा असा आहे, मग तो भाचा जाईन मधी, नाही तर मग तो मेहुणा जाईन मधी, नाही तर तो चुलत भाऊ जाईन मधी, तो मावस भाऊ जाईन मधी, नाही तर मग तो चुलत्याचा असं आहे. हे खूप गंभीर आहे.
हे खूप गंभीर आहे. संपदाताईच्या त्या पीडित संपदाताईच्या मुंडेचं प्रकरण 2-3 दिवस बोलला, नंतर कुठे गेला, त्याच्यात पण माहिती आहे की हे मॅटर मुकादमाकडे न्यायचं, कारण तो सुद्धा त्याच्या जवळचा आहे जणू, तो PI का PAPI हा, आणि ते दुसरा पण तिकडून जवळचाच आहे त्यांच्या, कुठं नारायणगाव का आरणगाव काहीतरी आहे तिकडून कुठून तरी, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे जणू बरं का. अरे हे लय जर माहिती आहे बेकार, ही वंजारी सुद्धा चक्रावून पडतील. मी माझ्यासाठी म्हणत बरं का, पुन्हा पुन्हा ते तुमच्यातले ते येते 2-3 उष्टे आणि पुन्हा ते लिहेन हे ते, मला खरं सांगायची माहिती आहे. ते महादेव मुंडे भैया मुंडे यांच्या परिवाराला विचारू आपण साथ द्यायला लागलो कशी देतो, सांगायलो मी. मग असे चर्चा आहे. आता बघा त्याच्यावर खात्री करून चौकशी करून प्रशासनानं की हे काय आत्महत्या आहे, थोडीच हत्या आहे, बोलायचं काम होतं. आपण काय करू आता की हेच मॅटर मुकादमाकडे नेऊ, म्हणजे आपले मुकादमा तर सुटते निंबाळकरांच्या ताब्यातून, आणि निंबाळकराचं जुटत आहे. मग काय राजकारण करतो तू, म्हणजे हे मॅटर आत्महत्या आहे, हे थोडीच हत्या आहे म्हणून शेवट लागत बसत सुटणारच आहे तुम्ही काही काही दिवसात. तर मग काय होईल, मग काय होईल, आपले 200-300 मुकादम आहेत ते तरी बाहेर काढून घेऊ ना. पहिले मुकादम कसे होते, कष्ट करून कमवणारे. आताचे मुकादम जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडे हा समाज आणि मुकादम होते त्यावेळेस ही जात अशी होती, एकदा जर उच्चल घेतली, आम्हाला पण माहिती हो त्यांचं पूर्वीचं वागणं, हे पत्रकार परिषदेत लय गरजेचं आहे. तुम्हाला ऐकायला वाटत असेल वेगळं आहे, कारण आम्हालाही माहिती आहे की पूर्वी जात कशी होती. एकदा जर उच्चल घेतली ना पट्टा पडल्याशिवाय माघारी येत नव्हती. आणि आमच्याकडे त्याला त्यावेळेस कारखान्याचं नाव नव्हते घेत, बेलापूरला चालला असं म्हणायचे, बेलापूरला चालला, अशी कणखर जात आणि ते काम करणारे होते पहिले मुकादम. एकाच कारखान्यात उच्चल घेणार आणि सगळ्याला देणार, पट्टा पडूस तर एकाही मुकादमाला कोयत्याला पळून जाऊन देत नव्हते आणि कोयता जात नव्हते, असे होते. आता याच्याकडे वर्ग झाल्यापासून मुकादम तोडणारे सारखेच झाले. ह्या कारखान्याचे 50 लाख घे, त्या कारखान्याचे 50 लाख घे, त्याला सांगायचं माझ्याजवळ 50 ऊस तोडणारे कोयते आहेत, याला सांगायचं 50 आहेत, याला 25 द्यायचे आणि त्याला 25 द्यायचे. ह्या कारखान्यावाला जर म्हणला तर 25च कमानले, पळून गेले राव ते आलेच नाही. आणि इकडल्याला म्हणायचं पळून गेले आलाच नाही. मग पुढं काय करायचं, तर आता ऊस तोडून घेऊ, शेवटी हिशोब करू, जेव राहीन किंवा माघारी करू. आणि मग करायचा नाही, मग त्या कारखान्यावाल्याने मालकाने विश्वास ठेवायचा, विश्वास ठेवायचा आणि म्हणायचं बरं नंतर तर नंतर द्या, त्या भूमिकेत यायचं. आणि नंतर मागायला गेले की मग यायची टूळ.
टोळी चाल नाही देत बुडीतो. काय समाज केला यार तो, बुडीतो. मग यांना लागले ते खोटे पैसे खायचे सवय. पहिले कष्टाचे खात होते, त्यावेळेस मिशा पिळीत होते. आम्ही बघितलेला समाज सांगायलो मी, मिशा पिळून टाईट जागायची. आता यांना तुट्ट खायची सवय लागली. आणि हे विषय नाही तर कारखान्यावर निंबाळकराच्या, आणि मग मुकदमा मुकदमा सोडून घ्यायचं, मोकळं व्हायचं. मग ते संपदाताईचं तिकडं खून जिराला तरी चालन किंवा ती आत्महत्या ती जिरली तरी चालन. काय भूमिका आहे तुमची? आणि डोळे उघडा. ते त्याच्यात असतील तर आम्ही म्हणतो का नाही, आमचा ते विषय आहे का? मराठ्यांनी याच्या शानावर कसं लावून देते. आणि माझं सगळ्यात मराठ्यांना, निंबाळकरां त्या दोन्ही तिन्ही त्यांच्यासह सगळ्या राज्यातल्या मराठ्यांना सांगणं आहे, आपल्या आपल्यातले मराठ्यांच्या नेत्यांनी वाद कमी करा.